नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक कथेत आपले सर्वाचे स्वागत आहे. जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करतो. मी आपल्या कुटुंबासोबत शहरात राहतो. माझ्या घरी आई बाबा आणि आम्ही दोघे भाऊ राहतो. मी जॉब करतो आणि लहान भावाचे आता शिक्षण पूर्ण झाले आहे. आई बाबा घरीच असतात. बाबांनी तब्येतीमुळे काही वर्षा अगोदरच त्यांनी रिटायरमेंट घेतले आहे. एकदा आईला आजोबांचा कॉल आला आणि म्हणाले, फार दिवस झाले तुमची भेट झाली नाही, तर मला तुमची आठवण येत आहे. आई म्हणाली, आमचे येणे जमणार नाही, कारण घरी फार काम असतात आणि यांची पण तब्येत बरोबर नसते, म्हणून मी तुम्हाला घ्यायला पाठवते. तुम्ही इकडे या म्हणजे भेट पण होईल आणि काही दिवस तुम्ही आले तर आम्हाला पण बरे वाटेल. आजी आजोबांना पण ही गोष्ट मान्य झाली. नंतर आईने मला सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि म्हणाली, तुझा आणि काही दिवस राहून त्यांना घेऊन ये. मी पण आईला हो म्हणालो. तसेच दोन दिवसांनी घरची गाडी घेऊन पोहोचलो. मला पोहोचायला तिथे सहा तास लागले. जाताना काही वस्तू घेतल्या खायच्या आणि संध्याकाळी तिथे पोहोचलो. मी पोहोचताच बाहेरच आजी आजोबा बसून होते. मी त्यांना नमस्कार केला आणि मला बघून फार खुश झाले. तेवढ्यात मामी पण आल्या आणि मला बघून एक स्माईल देऊन आणि म्हणाली, तू तर फारच मोठा झाला आहे. मी तिच्याकडे बघून हो म्हणालो. माझी मामी ही दिसायला फारच सुंदर आहे आणि तिचे डोळे तर अजूनच छान आहेत. मी बाहेरच आजी आजोबांसोबत बसलो. नंतर मामीने पाणी आणि चहा आणला आणि काही वेळ बोलून संध्याकाळची रात्र झाली आणि मामा आले. मामा आल्याबरोबर माझ्या गळे मिळाले, पण मला एकदमच दारूचा वास आला. मी आलो तर त्यांना फार खुशी झाली होती. नंतर आम्ही सर्व मिळून जेवण केले आणि आराम करायला जाऊ लागलो. माझ्या आजोबाचे चार खोल्यांचे घर होते. एका खोलीत आजी आजोबा झोपायचे, एका खोलीत मामा मामी आणि एका खोलीत मी झोपलो. मी खोलीत जाताच काही वेळातच मला झोप लागली, कारण प्रवासामुळे मी पण दमलो होतो. आणि जेव्हा सकाळी उठलो तर सकाळ केव्हाची झाली होती आणि सर्व उठून तयार होते. मी उठलो, फ्रेश झालो तर मामा कामावर जायला निघाले होते. ते माझ्यासोबत बोलून कामावर निघून गेले. मी किचनमध्ये गेलो तर मामी तिथे काम करत होती. मी मामीला विचारले, मामांचे अजून दारूचे व्यसन बंदच नाही झाले का? तर म्हणाली, अगोदर कमी झाले होते, पण ते जुगारात फार पैसे हरले आणि कर्ज झाले, त्यामुळे ते अजूनच पिऊ लागले. दोन तीन दिवस असेच होऊन गेले आणि मामी आणि माझ्यामध्ये गंमती पण होऊ लागल्या. पण माझ्या मनात तिच्याबद्दल काहीच विचार नव्हते. रोज बघून माझ्या लक्षात आले होते की मामा रोज पिऊन येतात आणि त्यामुळे मामी आणि मामात भांडण होते.
कारण मला त्याचा भांडणाचा आवाज यायचा. एक दिवस असे झाले की मामा आणि मामीचे जास्तच भांडण झाले आणि माझ्या आजोबांना मधात जाऊन ते भांडण सोडावे लागले. मी तेव्हा घरी नव्हतो. मी जेवण करून बाहेर गेलो होतो. आलो आणि आपल्या खोलीत गेलो तर माझ्या खोलीत मामा झोपून होते. दुसऱ्या खोलीत आजी आजोबा झोपले होते. आता मला प्रश्न पडला, झोपायचे कुठे? ते थंडीचे दिवस होते. मी मामाच्या रूममध्ये पूर्ण अंगावर घेऊन झोपलो. मला झोप लागली होती आणि अचानक मला कोणाचा स्पर्श जाणवला. मला वाटले मी स्वप्नात आहे, पण तो स्पर्श माझ्या नको त्या ठिकाणी होता. आणि मला आता जाग आली आणि बघतो तर सर्वत्र अंधार पसरला आहे. त्यावेळेस लाईट गेली होती, पण तो नको तिथे स्पर्श अजूनच वाढत चालला होता. बघतो तर ती मामी होती. मामी म्हणू लागली, तुम्ही नेहमी माझ्यासोबत झगडा करता आणि मला समजून पण घेत नाही, तसेच तुमचे माझ्याकडे लक्ष पण नाही आहे. माझ्या पण काही इच्छा आहे त्या तुम्ही कधीच समजत नाही. ती अशी बोलत होती आणि ती आपले काम करत होती. आता माझी अवस्था फारच बिघडत चालली होती, कारण ती सतत आपले काम अजून वेगाने करत होती आणि अजून फार काही बोलू लागली आणि ती एकदम उठून नको तिथे बसू लागली. तसेच तिने आपले सर्व बाजूला ठेवले होते आणि ती त्या स्थितीमध्ये होती. आता मला प्रश्न पडला होता की करावे तरी काय? माझ्याने आता सहन करणे शक्य होत नव्हते. आता ती येऊन बसली आणि पुढे तसेच मी तिला आवाज दिला आणि म्हणालो, मामी काय करता? मी असे म्हणताच ती घाबरली. तेवढ्यात लाईट पण आली. ती माझ्या समोर त्या अवस्थेत बसून होती. तिचे ते चित्र अगदी माझ्या डोळ्यासमोर होते. ती मला बघताच अचंबित झाली आणि स्वतःला सावरू लागली, पण तिचे लक्ष माझ्या त्या ठिकाणी होते. मी पण स्वतःला बरोबर केले आणि मला बोलू लागली, तुला समजले नाही का आणि मी कोण आहे म्हणून? मी तिच्याकडे बघून म्हणालो, मामी यात माझी चुकी नाही आहे. मामा माझ्या खोलीत झोपले आहे म्हणून मी इथे झोपलो आणि तुम्हीच आपला हात आणि सुरुवात केली आणि मी काही बोलायच्या अगोदरच तुम्ही फार दूरवर पोहोचले होते. माझे बोलणे ऐकून तिला आपली चुकी समजली होती. आता ती बसली आणि म्हणाली, काय करणार, मला तुमचे मामा समजतच नाही. तसेच मला काही गोष्टी हव्या आहे हे त्यांना कळायला पाहिजे ना. आता मला वाटले मामा आहे म्हणून असे झाले. मी मामीकडे बघून म्हणालो, पण तुम्ही माझ्या भावना जाग्या केल्या त्याचे काय? आणि स्वतः पण तुम्ही आपले इच्छा व्यक्त करू लागल्या. ती आता माझ्याकडे बघत होती आणि मी हळूच म्हणालो, जर तुम्हाला हरकत नसेल तर मी तुम्हाला समजू शकतो. आता तुम्ही त्या गोष्टी तर अर्ध्या केल्याच आहे, तसेच आपल्याला सर्व गोष्टी दिसून पण आल्या आहे, म्हणून आता काही हरकत नाही आहे. ती थोडा वेळ गप बसली आणि म्हणाली, हो तुमचे बरोबर आहे, चुकीने का बर नाही पण ते तर झालेच आहे.
मग मी मामीला म्हणालो, आता कसला विचार करता या. मी असे म्हणताच तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच स्माईल दिसली. तिने जास्त वेळ लावता एकदम बाजूला केले आणि डायरेक्ट माझ्या ठेवून दिले. आता मी पण तिला साथ देऊ लागलो. ती फार वेगाने आणि मला पण त्या गोष्टीमुळे छान वाटू लागले. ती त्या गोष्टी करत असताना माझे हात तिथे पोहोचले होते, त्यामुळे तिला तर अजूनच आनंद वाढू लागला. काय ती वेळ होती आणि त्या वेळेचा आम्ही आनंद लुटत होतो. फार वेळ आम्ही त्याच अवस्थेत होतो. त्यानंतर मी तिला हळूहळू आपले प्रेम व्यक्त करू लागलो. आता मी त्या गोष्टीपर्यंत पोहोचलो आणि एकदम ठेवून दिले. मी असे करताच तिला अजून आनंद येऊ लागला आणि ती मला प्रतिसाद देऊ लागली. मला वाटते तिला फार दिवसांनी चांगल्या प्रकारे आनंद मिळत होता आणि तो आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होता आणि ती आवाज करून बडबडू लागली आणि मला अजून आनंद देण्याचा आग्रह करू लागली. मी पण वेगाने तिला खुशी देत होतो. आम्हाला त्या गोष्टीमुळे फार छान वाटू लागले. पण आता आम्ही दमलो होतो, कारण वेळ फारच निघून गेला होता, म्हणून आम्ही आराम केला. दुसऱ्या दिवशी वातावरण रोजच्या सारखे होते. त्या दिवशी तर मामी माझ्या खोलीत आली. मी तिला म्हणालो, मामा कुठे आहे? तर म्हणाली, आराम करत आहे, आज पण जास्तच पिऊन आले आहे. पण मला मामाचे असे वागणे बरोबर वाटत नव्हते. मी मामाबद्दल बोलत होतो आणि मामी आपले कामे करत होती. अजून आम्ही एकमेकांना खुशी देण्यात लागलो होतो. आज तर आम्ही फार वेगवेगळ्या पद्धतीने आपली खुशी एकमेकांसमोर मांडत होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी मामांना आणि मामीला माझ्या खोलीत बोलवले आणि मामांना दारूबद्दल तसेच त्याच्यावर कुणाचे पैसे आहेत त्याची विचारपूस केली. मग मी मामासोबत जाऊन पूर्ण पैसे दिले आणि मामाला प्रॉमिस करायला सांगितले की आता तुम्ही दारू बंद करा. तर मामा म्हणाले, मला याच गोष्टीचे टेन्शन होते आणि तू माझे टेन्शन कमी केले म्हणून मी आता हळूहळू सर्व बंद करणार. त्यानंतर मी काही दिवसांनी आजी आजोबांना घेऊन आपल्या घरी आलो. जवळपास आठ दिवसांनी मला मामीचा कॉल आला आणि म्हणाली, तुमच्यामुळे मामाची दारू फार कमी झाली आहे, आता ते रोज पित नाही, तसेच माझ्याकडे पण लक्ष देतात आणि मला काय हवे आहे ते सुद्धा बघतात. मला हे ऐकून फार आनंद झाला आणि मामी माझे आभार मानत होती. मित्रांनो, कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.